सॉरी असं म्हणतो की काही कालावधीसाठी या ठिकाणी संपर्क होऊ जातो नाही तर माझ्या सर्व लोकांना अशी विनंती आहे की कंबरदुखीचा जर त्रास आपल्या सर्व लोकांना असेल तर तो त्रास कमी करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी काही उपाय सांगणार आहे कारण फोन ठिकाणी वातावरण असं आहे की नेटचा जरा इश्यूसुद्धा आहे आणि फोन चालू ठेवावा लागतो आहे त्यामुळे फोन आल्यामुळे आपल्याला सॉरी असं म्हणतो आहे तर कंबरदुखीचा त्रास हा कमी करण्यासाठी काही उपाय मी तुम्हाला या कंबरदुखीचा त्रास आहे शंभर टक्केचा तास हा ठराविक वय झाल्यानंतर पूर्वीच्या काळी बऱ्याच जणांना व्हायचा ठराविक वय झाल्यानंतर परंतु आताच्या काळामध्ये कंबर दुखीचा त्रास हा भरपूर प्रमाणात बऱ्याच लोकांना होत असतो तर त्रास कमी करण्यासाठी काय उपाय आहेत का काय मॅजिक सोल्युशन आहे का असे अनंत प्रश्न मला बरेच लोक विचारतात तर कंबर दुखीचा त्रास हा कारणांचा ज्यावेळेस आपण बघतो कसं असतं तुम्ही कारण समजा आता बघा मला आता वांग खाल्ल्यामुळं जर त्रास होत आहे ॲसिडिटी त्रास आहे किंवा पोटात गॅस होत आहे तर नुसतं मला वांग खाल्ल्यामुळं जे काय ॲसिडिटी होत आहे त्या ऍसिडिटीची औषध देऊन फायदा होणार नाही तर अशा वेळेला मला वांग खाणं हे टाळलं पाहिजे सोबत काही औषधंसुद्धा घेतली पाहिजेत अगदी तसंच आहे आयुर्वेदामध्ये हेतू परिवर्जनम किंवा निदान परिवर्जनम असं सांगितलेलं आहे म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टीचा त्रास आहे त्या त्रासामुळे तुम्ही जर संकटात आला असाल किंवा तुम्हाला जर त्रास होत असेल तर तो त्रास टाळला तर तुमच्या बऱ्याचशा समस्या सुटतात चुटकीसारख्या सुटतात कुठलं औषध घ्यावं सुद्धा लागत नाही आता तुम्हाला कंबर दुखीचा त्रास आहे म्हणजे सर्वायकल स्पॉन्डलायटिस आहे का लंबर स्पॉन्डलायटिस आहे किंवा काय खाली तुमचं माकाड आडपाची वेदना आहेत त्या अनुषंगाने ट्रीटमेंट मी थोडासा विविध चेंजेस होत असतात तर ट्रीटमेंट चेंज करताना वेगवेगळ्या अनुषंगाने उपाययोजना करावे लागतात मानेचा त्रास जर तुम्हाला असेल आणि सतत तुम्ही कॉम्प्युटरवरती काम करणार असाल का किंवा सतत मोबाईलवरती काम करत असाल तर एक साधी गोष्ट असते किंवा तुम्ही कॉम्प्युटर किंवा मोबाईल तुमची स्क्रीन किंवा तुमचे डोळे जे असतात त्याच्यामध्ये अंतर ठेवणं अपेक्षित असतं तुम्ही खूप जवळ मोबाईल बघताय एकदम जवळ किंवा एकदम लांब मोबाईल बघताय डोळ्यांना ताण पडतो बघा किंवा मशीनवरती ज्या काही शिलाई मशीन का ग्रामीण भागामध्ये विशेषतः शिलाई मशीनवरती काम करणारे जे काय माता भगिनी असतात त्या सतत पायवर म्हणजे पाय खाली लक्ष त्यांचं त्या मशीनकडे असतं शिलाई मशीनकडे आणि सतत कंटिन्यू चालू असतात त्यामुळं मान ही खाली आल्यामुळं एक प्रकारचं एक कंजेशन होतं एक प्रकारचं ताण होतं त्या मानेवरती आणि मग बऱ्याच जणींना बऱ्याच माता भगिनींना कंबर त्रास हा होत असतो हा कंबर त्रास होण्यामागचं एक कारण आहे विशेषतः माता भगिनींना कंबर त्रास हा जर वारंवार गर्भपात होत असेल बघा बऱ्याच माता भगिनींचं होतं काय गर्भपात खूप मोठ्या प्रमाणात होत असतात आजकाल म्हणजे स्व आजकाल बघा धावपळीचं जीवन आहे पटकन गर्भ राहायला आणि जर पळापळ असेल वरखाली करावं लागतं ऑफिसेस असतात तर गर्भपात होण्याचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि वारंवार जर एखाद्या स्त्रीला गर्भपात होत असेल तर तिला कंबरदुखीचा त्रास हा नक्कीच होत असतो जर कंबरदुखीचा त्रास असेल आणि अशा माता भगिनींना जर अंगावरून पांढरं जात असेल व्हाईट डिस्चार्ज आपण म्हणतो त्याला बघा आपल्या सर्व लोकांना माहिती आहे हा व्हाईट डिस्चार्ज जर खूप मोठ्या प्रमाणात असेल अतिशय प्रमाणात व्हाईट डिस्चार्ज म्हणजे अंगावर पांढरं जाणं हा प्रकार जर भयंकर असेल तर कंबरदुखीचा त्रास हा वाढताना दिसतो कंबरदुखीचा त्रास हा वाढताना दिसतो तर ही गोष्ट कंबरदुखीचं अशा पेशंटला नुसती औषध देऊन एकही रुपया फायदा होत नाही मग अशा जणींना अशा माता भगिनींना अंगावून पांढरं जाणं याच्यावरती उपाययोजना करावी लागते याच्यावरती उपाययोजना केल्यानंतर याच्यावरती उपाययोजना केल्यानंतर अंगावर पांढरं जाणं थांबल्यानंतरच त्यांना विशेष असा गुण लागू पडत असतो कारण ही गोष्ट लक्ष देणं गरजेचं असतं जर मजूर लोक असतील म्हणजे मजूर लोक तुम्हाला माहिती वस्ती म्हणजे कामगार लोक बघा पोतं वगैरे घेऊन फिरतात अशा लोकांना सतत मजुराचं काम करावं लागत असेल <coughs> तर अशा लोकांना कंबर दुखीचा त्रास हा भयंकर हमाल मंडळी हमाल मंडळी विशेषतः त्यांना कंबर दुखीचा त्रास नसतो ज्यांना वाटू पदार्थ खाण्याची सवय आहे विशेषतः हा प्रकार पूर्वीच्या काळी नव्हता हो आता काय खेडेगावमध्ये सुद्धा तुम्हाला एक सांगायची गोष्ट असं की आम्ही परवा दिवशी बाहेर जेवण करण्यात दिलं असतो राईस प्लेट प्रकार हा महाराष्ट्रीयन आहे राईस प्लेट प्रकार हा महाराष्ट्रीयन आहे राईस प्लेटमध्ये काय मिळतं आपल्या सर्व लोकांना माहिती चपाती मिळते किंवा भाकरी मिळते एखादी नुमकी भाजी मिळते किंवा पातळ भाजी मिळते आणि डाळ भात लोणचं पापड म्हणजे हा मेनू सर्वत्र असतो आता आम्ही सांगितलं राईस प्लेट घेऊन या तर त्यांनी आम्हाला सांगितलं राईस प्लेट नाही मिळेल आमच्याकडे मग तुमच्या काय मिळतं आमच्याकडे व्हेज थाळी मिळते व्हेज थाळी बघा नामकरणसुद्धा वेगळं झालेलं आहे व्हेज थाळी या व्हेज थाळीमध्ये काय असतं या व्हेज थाळीमध्ये एकतर आपली रोटी रोटी या रोटी खाल्लं की सगळी भट्टी बिघडते ही लक्षात ठेवा वारंवार रोटी जर तुम्ही खात असाल तुमच्या शरीराचं वाटोळ होत त्यामुळं प्रमाणाच्या बाहेर रोट्या खाणं तुमच्या तंदुऱ्या रोट्या किंवा काय भरपूर प्रकार रोटीचे निघायला जातात बटर रोटी लाल रोटी हा रोटी हा प्रकार वारंवार खाण्याचा प्रकार नाही हा आपल्या पचनाला त्रास देणार आहे आपली पचनशक्ती मंद करणार आहे किंवा आपल्या पचनशक्तीला त्रास देणार आहे ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं तुम्ही रोटी हा प्रकार टाळावा असं मला आपल्या सर्व लोकांना सांगायचं आहे रोटी असतं त्याच्यामध्ये दही असतं लिंबू असतं एखादं सॅलड असतं आणि ग्रेव्हीची भाजी पनीर मसाला आजकाल पनीर हा प्रकार का म्हणून आपल्या ताटात घुसळतात लोक का आवडीने खातात हा एक मोठा प्रश्न निर्माण होत आहे पनीर आंबवलेले पदार्थ लोकांना आवडतात दही लोकांना आवडतात दही जर तुम्ही रात्री जर सेवन करताय रात्रीचं दही जर सेवन करताय तर तुम्हाला त्रास शंभर टक्के होत असतो रात्री शास्त्रकारांनी दही खाताना दुपारी दही खायला सांगितलेलं आहे रात्री दही खायचा असेलच रात्री दही खायचा असेलच तर त्यामध्ये थोडी साखर टाकून खावी त्याच्यामध्ये साखर थोडं टाकून दही खावा तर तुम्हाला त्रास होणार नाही दही हे अभिषंदी गुणाचं आहे अभिषंदी गुणाचं तुम्ही दही असं त्वचेवरती ठेवा एक अर्धा तास बघा आपली त्वचाशी फाटल्यासारखी होईल अगदी त्याचप्रमाणे जर आपल्या पोटामध्ये जर दहीचं प्रमाण जास्त गेलं तर आपल्या अभिषांगी गुणाचा असल्यामुळं तुम्हाला वेगवेगळे त्रास होऊ शकतात तुम्हाला कफाचा त्रास होऊ शकतो तुम्हाला दम लागत असेल दम्याचा त्रास होऊ शकतो त्यामुळे दही खाताना विचारपूर्वक खा ताक पिताना विचारपूर्वक प्या आता एक मग असे व्हिडिओसुद्धा बघितला होता तुमचं पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी ताकाचं सेवन करा असा हा व्हिडिओ त्याच्यामध्येचा तर आम्ही तो बघितला आणि आम्हाला सुद्धा वाईटसुद्धा वाटलं तर पित्ताचा त्रास जर सहन तुम्हाला होत असेल आणि तर तुम्ही ताकाचा सेवन करत असाल तर ते चुकीचं आहे ताक हे थोडंसं उष्ण गुणधर्माचं आहे ताक हे उष्ण गुणधर्माचं आहे ताक हे थंड गुणधर्माचं नाही त्यामुळे लोक बऱ्याच गोष्टी असतात त्या गोष्टी तुम्ही विचारपूर्वक सेवन कराव्यात आता कंबर दुखीचा त्रास आहेच हो तुम्ही कंबर दुखीचा त्रास सांगता बाकीच्या गोष्टी पण सांगायचंय आता बोलता बोलता बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात आता कंबर दुखीचा त्रास कमी करण्यासाठी काही ट्रिक्स सांगा किंवा काही उपाययोजना सांगा असे काही गोष्टी सांगतो विचार नीट आपण पाहावं नीट टिकून राहावं कबरदुखीचा त्रास होत असेल तर तुम्ही फॅनच्या खाली झोपा तेव्हा टाळणं आता समजा आता मी इथं बसलो आहे आणि म्हणून मी सतत कंटिन्युअस फॅन चालू आहे फॅन चालू आहे तर साधिक मला सांग कंटिन्यू बसलो आम्ही एका ठिकाणी तर सर्दी होऊ शकते शिंका होऊ शकते म्हणजे हे काय आपल्या सर्व लोकांना माहिती आहे तर सर्दी शिंका होऊ शकतात तर फॅनच्या खाली जर तुम्ही झोपत असाल पूर्वीच्या काळी बघा आपली जे काय झोपण्याचे जे काही हे आपलं झोपतो आपण तिथे बाजूला फॅन बाजूला असतो फॅन बाजूला असतो आणि झोप आपण बाजूला करत असतो किंवा म्हणजे झोपण्याचा आणि गादी हा वापरण्याचा प्रकार नाही गादी जर तुम्ही वारंवार वापरत असाल तर तुम्हाला त्रास शंभर टक्के होतो गादी वापरू नका कृपया करून तर तुम्ही मला काय वापरा आम्ही झोपण्यासाठी तर तुम्ही ज्यान वापरा जान म्हणजे काय प्रकार आहे असाही प्रश्न तुम्ही मला विचारला ज्यान म्हणजे मेंढराच्या लोकरीपासून तयार केलेला पदार्थ याला ज्यान असं म्हणतात तुम्ही झोपताय कडक अंथरून टाकून तर तुम्हाला शक्यतो कंबरदुखीचा त्रास हा होत नाही किंवा टोसणारी घुमडी तुम्ही जर वापर करताय तर तुम्हाला त्रास हा विशेष असा होत नाही टोसणारी घुमडी टोसणारी घोंगडीचा वापर तुम्ही अवश्य करून घ्या तुम्हाला तुम्हाला त्याचा फायदा हा शंभर टक्के होऊन जाईल पातुळ पदार्थ तुम्ही ठा तुम्ही माझा वातूळ पदार्थ कुठले तर वातुळ पदार्थ तुमच्यामध्ये सांगायचं झालं तर वाथुळ पदार्थ था झालं तर वांग आहे वांग हे वास्तू पदार्थ आहे बटाटा हा वाथुळ पदार्थ आहे चणाडाळ हा वाथूळ पदार्थ आहे वांग बटाटा चणाडाळ वास्तू पदार्थ आहे लोणचं पापड कमी प्रमाणात सेवन करा अति प्रमाणात सेवन करताय तुम्हाला त्रास शंभर टक्के होऊन जाईल आहारी विहाराच्या ज्या काही गोष्टी असतात ह्या आपण जपल्या पाहिजे नुसती औषधे घेत आहे नुसती औषधे घेत आहे आणि सांगताय आम्हाला काही फरक पडत नाही आता बरीच लोक बघा पथ्य पाणी समजून सांगा माझ्याकडे ज्यावेळेला रुग्ण येतो त्यावेळेला मी प्रत्येक पेशंटला आठ ते दहा मिनटं देतो प्रत्ये पाण्याच्या गोष्टी सांगतो नंतर औषध योजना सांगतो प्रत्ये पाण्याच्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत प्रत्ये पाणी पाळलात तर तुमचा आजार लवकर बरा होऊन जातो समजा मला कफाचा त्रास आहे आणि मी जर शिकरण खात सतत माझ्या जेवणामध्ये केळ्याचा वापर होत आहे सतत माझ्या जेवणामध्ये दुधाचा वापर करत आहे आणि औषधसुद्धा मी आहे कुठल्या एका वैद्य असतात किंवा कुठल्या एका डॉक्टर असत मला काय फरक पडत नाही तर मी असं म्हणणं चुकीचं आहे की अरे त्यांची ट्रीटमेंट चुकीची आहे किंवा मला त्या ट्रीटमेंटचा विशेष असा आराम पडत नाही तर ट्रीटमेंट चुकीचं नाही भावा आपलं खाण्यापिण्यातल्या गोष्टी चुकीच्या आहेत तर खाण्यापिण्यातील गोष्टी काय शिकरण हा पदार्थ जर दूध केळ जर वारंवार खात आहे तुमचं जर शरीर पचनाग्नि दुर्बल असेल पचनशक्ती दुर्बल असेल तर साहजिकच आहे तुम्हाला कफाचा त्रास होऊन जाईल दम लागेल वारंवार सर्दी होईल सायड्याचं त्रास होईल डोकेदुखी ह्या ठिकाणी भयंकर असतो या ठिकाणी ज्यावेळेला कप असतो त्यावेळेला बघा या ठिकाणी कपाळ दुखतं कपाळ ज्यावेळेला दुखतं त्यावेळेला समजायचं की आपलं कप साचलेला आहे वारंवार कप साचल्यामुळं हे कपाळ दुखत असतं ही गोष्ट आपण सर्व लोकांनी समजून घेणं गरजेचं असतं पण कुठलं तेल वापरायचं का कंबरदुखीसाठी एखादं विशिष्ट असं तेल आहे का तर एक तुम्हाला तेल या ठिकाणी सांगतो एक फॉर्म्युला तुम्हाला सांगतो बाजारामध्ये चांगल्या कंपनीचं तुम्ही महानारायण तेल घ्या आपण टिकून राहिल्याबद्दल आपल्या सर्व लोकांचा आवाज महानारायण तेल, महा तेल या महानारायण तेल साधारण शंभर एम एल त्याच्यामध्ये गवती चहाचा अर्क हा वीस एम एल टाका गवती चहा म्हणजे आपण गवती चहा पाहिजे गवती चहा माहिती आपल्या सर्व लोकांना गवती चहाचा अर्क हा वीस एम एल टाका मिश्रण चांगल्या पद्धतीने ढवळा मिश्रण चांगल्या पद्धतीने ढवळा आणि हे ढवळलेलं मिश्रण केल्यानंतर तुम्ही कापसालं तुमच्या कंबुतीमधला होता हे वेदना टंका थांबून जातो नंतर गरम पाण्याच्या पिशवीनं किंवा वाळूच्या पुरतुंडीने जर शेकवलं तरी सुद्धा अतिशय छान पद्धतीने फायदा होत असतो आता तुम्हाला मी एक या ठिकाणी उपाय सांगतो आणि व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो कारण मी एक सहा दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ देत असतो आपल्या सर्व लोकांना माहिती डिंकाचे लाडू पूर्वीच्या काळी सेवन करण्याची पद्धत होती मेथीचे लाडू पूर्वीच्या काळी सेवन करण्याची पद्धत होती आता मेथीचे लाडू कोण खात म्हणून ढिंकाचे लाडू कोण खात नाही हलीम ज्याला आपण अहळीव म्हणतो अहळीव अहळिवाची खीर तुम्ही खाल्ली का खाल्ली असेल तर आवश्यक कमेंट करा कशी लागते तेही सांगा तर अहळिवाची खीर किंवा हालीमची खीर किंवा अहळीवाचे लाडू गुळामध्ये तुपामध्ये टाकून तयार केले ते अतिशय चविष्ट असतात हे अतिशय सुंदर्माते असतात तर हालीम अहळीव गूळ तूप याचा वापर करून जर हालीमाची खीर करतात विशेषतः ज्या माता भगिनींचं बाळणपानानंतर कंबरदुखीचा त्रास भयंकर असेल कारण बाळंदनंतर वात हा सर्वत्र वाढत असतो आणि या वात हा सर्वत्र वाढल्यामुळं कंबरदुखीचा जो काही त्रास असतो माता भगिनींना हा कंबरदुखीचा त्रास हा कमी जातो तर बाळंद माता भगिनींना कंबरदुखीचा त्रास असेल तर त्या माता भगिनींनी बाळंत शेपा चूर्ण आपल्याला सर्व लोकांना शेपा चूर्ण याविषयीची माहिती व्हावी म्हणून मी एक विषयी व्हिडिओ देईन बाळंत चूर्ण सोबतच हालिमाचे लाडू नारायण तेल किंवा करजीचं तेल मालिश करून शेकलं तरीसुद्धा कंबरदुखी मानदुखी पाटदुखी जे काही दुखणी असतात ती दुखणी कमी होऊन जातात आणि तुम्ही कंटिन्यू एका जागेवर जर बसत असाल कंटिन्यू एका जागेवर जर बसत असाल तर कंटिन्यू बसणं टाळावं आता आम्ही ज्या ठिकाणी यावेळेला पुण्याला मुंबईला आमची ओपीडी असते त्यावेळेला आम्ही जात असतो त्यावेळेला मी एक असं एक हे ठेवत असतं की कंटिन्यू बसणं टाळ आहे समजा एक दहा पंधरा मिनिटांनी उठून बसणं चालायचं परत बसायचं पण जी काही एक स्थिती असते एक पोजिशन म्हणजे कंटिन्यू अर्ध्या तासाच्या वरती एका जागेवरती कुठलीही क्रिया करू नये आता अर्ध्या तास कुठला समजा तुम्ही अर्धा तास जर कंटिन्यू बसताय आणि सतत तास दोन तीन तास बसताय तर तुम्हाला वेगवेगळे त्रास होतील अर्धा तास जर तुम्ही उभं राहताय आणि उभं राहून काम करताय तुम्हाला त्रास होतो कंबर दुखीचा त्रास हा विशेषतः ज्या काही ब्युटिशियन असतात ब्युटिशियन म्हणजे आपलं जे काय सौंदर्य प्रसादन करणाऱ्या ज्या काही माता भगिनी आहेत तर त्या लोकांना विशेषतः कंबर दुखीचा त्रास असतो कारण त्या भक्तांना अशा खाली वाकून घेऊन अशा हे करत असतात त्यामुळे त्यांना कंबर दुखीचा त्रास असतो डोळ्यांचे त्रास असतात त्वचेचे त्रास असतात आणि सतत कंटिन्यू एका जागेवरती लक्ष केल्यामुळं डोळ्यांचा त्रास असतो डोळ्याकडे काळी वरतुळं हा सुद्धा बऱ्याच माता भगिनींना होत असतात माहिती कशी वाटली माहिती आपण सर्व लोकांपर्यंत शेअर करावी अशी आहे महत्वपूर्ण माहिती सांगत असतो आणि उपायसुद्धा सांगत असतो नुसती माहिती आजकाल लोकांना माहिती आवडते पण उपायसुद्धा सांगणं गरजेचं असतं सा। हे उपाय आपण सर्व लोकांपर्यंत पाठवावेत अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो आणि असेच व्हिडिओ आपण